नमस्कार, आज आपण बॉम्बे हलवा बनवणार आहोत. काही लोक याला कराची हलवासुद्धा म्हणतात आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे ही रेसिपी अतिशय सुंदर दिसते. आणि मेन म्हणजे काय, घरच्या साहित्यात बनणारी आहे. एक कप कॉर्नफ्लॉवर आणि दोन कप साखर ह्याच्यामध्ये बनणारी ही रेसिपी आहे. तर चला आता आपण कराची हलवा बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला कराची हलवा करायचा आहे ना, त्याच्यासाठी हा एक कप कॉर्नफ्लॉवर घेतला आहे मी आणि ह्याच्यामध्ये आपण आता दोन कप पाणी घेऊया. एक, दोन कप. आणि हे आता हे मिक्स करून घेऊया आपण चांगलं. आता याच्यामध्ये गुठळ्या राहून द्यायच्या नाहीत आपण. आता मी शेगडी चालू केलेली आहे, तोपर्यंत आपण इकडे ट्रेला तूप लावून घेऊया आपण संपूर्ण. आता तुम्ही बटर पेपर लावलात तरी चालू शकतो. आता हे लावून घेते मी. आता गॅस चालू झाला आहे, कढई ठेवलेली आहे आणि आता एक कप पाणी घेतलं आहे मी आणि ह्याच्यामध्ये दोन कप साखर घेतलेली आहे आणि हे ढवळून घेऊया आपण आता. हे बघा, आता साखर आपली विरघळायला लागलेली आहे. आता आपल्याला एकदम काय पाक करायचा नाही, साखर विरघळण्यापुरतंच आपल्याला हे करायचं आहे. हे बघा, आता पाक चांगला हे झालेला आहे आपला. आता आपल्याला एक तार बीर काय आणायची नाही याला. साखर विरघळलेली आहे. ह्याच्यात आपण आता इसेन्स घालून घेऊया. आता हा पायनॅपलचा एसेन्स आहे, हा बघा. आणि ह्याच्यात मी फूड कलर घालून घेतला, थोडाच फूड कलर घालायचा आपण. आता हे मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्याच्यात कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे ना हे, पण ते खाली बसतं म्हणून आपलं चांगलं ढवळून घ्यायचं, म्हणजे खाली बसलं नाही पाहिजे ते. हे बघा, आता संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला, थोडं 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 आपण घालून घ्यायचं आणि एका हाताने ढवळून घ्यायचं. हे बघा, आता हळूहळू हळूहळू घालून घ्यायचं, म्हणजे त्याला लागलं गेलं नाही पाहिजे. आता मी गॅस केलेला आहे बारीकच, तर संपूर्ण आता प्रोसेस होईपर्यंत गॅस बारीकच करायचा आहे आपल्याला, खाली बसलं नाही पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं. बघा, आता हे टाकून घ्यायचं सारखं आणि एकीकडे ढवळत राहायचं आहे.
आहे सोपी रेसिपी आणि मेन म्हणजे आपण घरात बनवतोय ना, त्याच्यामुळे आणखी वेगळं वाटतंय. हे बघा, आता हे सगळं झालं माझं घालून आणि हे आता चांगलं ढवळत राहायचं. हे बघा, आता ह्याच्यामध्ये अर्ध लिंबू घातलेलं आहे, लिंबाचा रस ते घालायचं. आता लिंबाचा रस घालणं चांगलं असतं, कारण त्या त्यामुळे साखर खाली लागत नाही जरासुद्धा, म्हणून लिंबाचा रस घालायचा असतो. हे बघा, आता याला हळूहळू कशी घट्टपणा यायला सुरुवात झाली बघा, पण सारखं ढवळत राहायला लागतंय. दहा मिनटं हे असं घट्ट आपल्याला होईपर्यंत करत राहायचंय, ढवळत राहायचंय, जराही थांबायचं नाही आपण. हे बघा, आता कसं घट्ट व्हायला लागलंय बघा. संपूर्ण गॅस शेवटपर्यंत आपल्याला बारीकच ठेवायचंय, बारीक गॅसवरच करायचंय. हे बघा, घट्ट व्हायला लागलं आहे ते. हे बघा, आता घट्ट झालंय आपलं. आणि आता आपण आता मी अर्धा कप घेतलेलं आहे तूप. आता याच्यातलं तूप आपण घालत राहायचं. तर थोडं थोडं तूप घालून घ्यायचं. तुपाने काय होतं, याला शायनिंग येईल आता. तर एक एक मिनिटांनी, दोन दोन मिनिटांनी असं आपण तूप घालून घ्यायचं हे. आता परत आपण दोन मिनिटांनी परत एकदा तूप घ्यायचं, परत ढवळत राहायचं. हे बघा, आता मी परत तिसऱ्यांदा तूप घालते. संपूर्ण एकाच वेळेला नाही घालायचं, थोडं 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 असं घालत घ्यायचं. हे बघा, आता हे चौथ्यांदा तूप टाकते मी. आता किती शाईन यायला लागली ते बघा, चकाकी पुरी. हे बघा, आता उरलेलं सगळं तूप मी घालून घेते. जवळजवळ अर्धा तास मला याला पुरा लागणार आहे हे ढवळत राहण्यासाठी. आणि हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण मगज सुद्धा घालून घेऊया. आता मगज मी मगाशी थोडे रोस्ट करून घेतले होते, ते घालून घ्यायचे आपण. बघा किती शायनिंग मारायला लागली बघा त्याला. हा बघा, याचा आता गोळा किती घट्ट व्हायला लागलाय बघा, है ना. आता आणखी दोन मिनटं आपल्याला थांबायचं आहे फक्त. आता झालेलाच आहे गोळा. आणि गॅस संपूर्ण शेवटपर्यंत मी बारीकच ठेवलेला आहे. एवढं लक्षात ठेवायचं की गॅस बारीकवरच करायचं आहे आपल्याला.
हे बघा, आता ह्यातलं थोडं काढून बघायचं आपण थोडंसं. हे बघा, आता याचा गोळा होतोय काय बघायचं फक्त. हा बघा, गोळा झाला, म्हणजे आपलं हे आता झालेलं आहे. माझं झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे ट्रेमध्ये काढून घेते. हे बघा, आता हे टाकून घेते मी याच्यात. हे बघा, आता हे पटपट पटपट आपल्याला पहिला हे प्लेन करून घेऊया आपण. आणि याला आता अर्धा तासासाठी आपण थंड करून घेऊया. त्याच्यानंतर आपण वड्या कापूया. थोडेसे आपल्याला मगज कमी वाटत आहेत, त्याच्यामुळे थोडेसे मी वर टाकून देते, बस. हे बघा, आता थंड झालं एकदम, अर्धा तास होऊन गेलेलं आहे. आणि आता आपण ताटात काढून घेऊया. हे बघा, आता याच्यात काढून घेतलंय मी मस्त. आता याच्यात आपण वड्या पाडून घेऊया. आता मेन म्हणजे मोठ्याच पाडायच्या वड्या आपण. हे बघा, आता जशा आपल्याला हवेत तशा आपण वड्या पाडून घ्यायच्या. किती छान येतात वड्या बघा, मस्त, अतिशय सुंदर. हे बघा, आता माझे झालेत कापून. मी जास्त मोठे नाही केलेले आहेत, छोटे छोटेच केलेले आहेत मी. वा, मस्त झाले हो. हे बघा, वा, अति सुंदर. विशेष म्हणजे काय ह्याचं आपण घरात बनवतोय ना, हेच जास्त सुख असतं खरं, खरंच छान. आज मी तुम्हाला कराची हलवा म्हणजेच बॉम्बे हलवा बनवून दाखवलेला आहे. तर तुम्ही कुठलं फंक्शन असेल, दिवाळी म्हणा, गणपती म्हणा, अशा वेळी तुम्ही जर समारंभाला कुठल्या तरी बनवलं असं ही स्वीट मिठाई तर खूप छान होईल. तर आज मी तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला कराची हलव्याचा दा-, दाखवला आहे, तो तुम्ही नक्की बनवा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.